नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात एक महत्त्वाची मोठी बातमी. आष्टी तालुक्यातील पेठ पांगरा गावात प्रचंड ढगफुटी पावसानंतर गायकवाड वस्तीचा तलाव फुटला आहे. या पुरानं शेकडो एकर जमिनीवरील पिकासह सुपीक माती वाहून गेली आहे. शेतात आता फक्त दगड गोटे उरले आहेत. ऊसतोड कामगाराच्या गावात शेतीचं मोठं नुकसान झालंय. गावातील सर्व रस्ते पाण्याने वाहून गेल्याने पूर्णपणे गावचा संपर्क तुटला आहे. आज बीडला येणाऱ्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आमच्याकडे लक्ष द्यावं, अशी इथल्या शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. यावेळी शेतकरी माध्यमांशी बोलताना काय म्हणाले, पाहूया सविस्तर.
पण कारभारी मिसाळ, राहणार पांगरा, तालुका आष्टी, जिल्हा बीड इथं येथील रहिवासी असून पंधरा तारखेला सकाळी भरपूर अशा प्रमाणात पाऊस आला, ढगफुटीचा पाऊस आला आणि त्या पावसाने गावातील क्रमांक तीन नंबरच्या तलावामध्ये भरपूर पाणी साठा झाला आणि सांडवा उंचीवर असल्यामुळे व्यवस्थित पाण्याचा निचरा न झाल्यामुळे तलावाला मधून भेग पडली आणि तलाव हा फुटून गेला.
मोठे.
आणि त्या तलावाखाली ज्या विहिरी, जे काही शे बागायती क्षेत्र किंवा जे काही जनावरं राहणारी वस्ती, वेगळे माणसं, ते प्रवाहात सापडले आणि शेकडो एकर जमीन त्या तलावाच्या प्रवाहामध्ये एकदम असे खांगाळून गेली. फक्त खडक राहिला, माती आणि काही वर्ष पोत असतो ना जमिनीचा, पूर्ण खांगाळून गेला. आणि जवळजवळ पंचेचाळीस विहिरी शेतकऱ्यांचे, हे पांगरा गाव म्हणजे हे बीड जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातल्या शेवटच्या हद्दीवरचं गाव आहे आणि इथं जो मजूर आहे तो ऊसतोडी कामकार काम करून आपला स्वतःचा उदरनिर्वाह करतो आणि राहिलेल्या वेळेमध्ये आपली शेती व्यवस्थित करून आपल्या मुलाबाळाचं शिक्षण असो, काही प्रगतीचं एखादा समजा फायदा असो, तो ह्या शेतीच्या उदरनिर्वाह करीत होता. परंतु ह्या आपत्कालीन
ती राहिली आणि इकडे गाव राहिलंय. सध्या रस्ता नाही यायला, लाईट नाही, दळणवळण सगळं थांबलेलं आहे, लाईट नाही दोन दिवसापासून आणि सगळं पिकाचा नासडा झाला. पहा, जवळजवळ शंभर दोनशे एकर जमीन खरडून गेली, पन्नास साठ एरी बुजल्यात, डायरेक्ट लेवल झाली, मग गाळानी त्यांनी पॅक होऊन बसल्यात आणि व्याजाने पैसे काढून हे पीक उभं केलेलं आहे आणि अख्खं पीक गेल्यामुळे आम्ही करायचं काय? सगळं अख्खं खरडून गेलंय, तुम्हाला सांगतो, दळणवळण सगळं स्टॉप झालेलं आहे. आणि उद्याच्याला जी आहे का, उद्याच्याला फडणवीस साहेब बीडमध्ये यायचे आहेत, त्यांच्यासुद्धा कानावर जावान आम्हाला भरघोस नुकसान भरपाई तातडीने मिळावा, जास्तीत जास्त. इतकं आभाळ आलेलं आहे, एक तास अर्ध्या तासात पाऊसच येईन अशी शक्यता आहे आणि रस्ते सगळे वाहून गेलेत, नदी आणि वावरं एक झालेत, असे काहीच ओळखत नाही, दिसत नाही, सगळे खड्डे रस्ते सगळे लॉक झालेत पहा आणि संपर्क गावचा तुटलेला आहे.